अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आणि अंतिम आठवडा प्रस्ताव यावरती या सदनामध्ये माननीय माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुरुवात केली आणि त्यांनी विदर्भातील अनेक गोष्टी, राज्यातील भ्रष्टाचार, शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय, कामगार, कर्मचारी, जमीन घोटाळा या सगळ्या गोष्टीवरती त्यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. मी डॉक्टर कुटे यांचं भाषण अत्यंत शांततापूर्वक ऐकत होतो. ते असं म्हणाले की देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून या विदर्भाच्या विकासाची सुरुवात झाली, परंतु या देशाने विदर्भाच्या बाबतीत सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी Maharashtra चा मंगल कलश जेव्हा या Maharashtra त आणला तेव्हापासून या विदर्भाला समृद्ध बनवण्यासाठी आणि याचा बॅकलॉग भरून काढण्याच्या दृष्टीने येणाऱ्या प्रत्येक सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले. आज विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस असा म्हणायचं, कारण उद्या केवळ उत्तरच होतील. आणि आज मितीपर्यंत या सभागृहामध्ये गेल्या आठ नऊ दिवसात विदर्भावरती अनेक वेळा कोणत्या कोणत्या चर्चा झाल्या, विदर्भाच्या बाबतीत कोणत्या कोणत्या घोषणा सरकारने केल्या, याची जंत्री जर आपण बघितली तर विदर्भाच्या बाबतीत या सदनामध्ये जी अपेक्षा विदर्भाच्या जनतेला आहे त्याबाबत चर्चा झाल्या नाही हे सत्य आहे. या सदनामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी वैधानिक विकास महामंडळ स्थापन करा अशा पद्धतीची मागणी केली, ज्याला आम्ही सगळ्या आमदारांनी मान्यता दिली. आणि वैधानिक विकास मान्य झाल्यानंतर नेमका बॅकलॉग किती आहे, कशा पद्धतीचा आहे, आत्तापर्यंत सरकारने काय केलं, या सगळ्या गोष्टीची माहिती ही आपल्यासमोर येणार आहे. आणि म्हणून वैधानिक विकास महामंडळ या ठिकाणी त्याला मान्यता द्या ही आमची मागणी राहीलच. परंतु विदर्भामध्ये आज जात असताना धानाला आपण भाव देणार आहात का, धानाला बोनस देणार का, सोयाबीनला त्या ठिकाणी दर मिळणार आहे का, जी खरेदी केंद्र या ठिकाणी सुरू आहे तिथे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे त्याबद्दल आपण काय निर्णय घेणार आहात, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे त्या कर्जमाफीची मागणी सतत सातत्याने शेतकरी करतायत, परंतु त्यावर आपण काय निर्णय घेणार आहात. आणि या विदर्भामध्ये या नागपूरच्या अधिवेशनात एक गोष्ट मात्र सातत्याने मला या ठिकाणी आठवण करून द्यायला पाहिजे की याच नागपूरच्या अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी पहिल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती, हे सत्य आहे. आणि त्यामुळे आपल्या सरकारकडे आज शेतकरी मोठ्या आशेने बघतोय की या अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी तरी माननीय मुख्यमंत्री शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करतील का? अध्यक्ष महोदय, मी अनेक विषयाला स्पर्श करेन, परंतु आज डॉक्टर कुटे बोलताना असं म्हणाले की आम्ही जनसामान्यांपर्यंत जोडले आहोत, शेतकऱ्यांच्या भावना आम्हाला कळतात, शेतकऱ्यांच्या बांधावरती आम्ही जातो, परंतु शेतकऱ्यांच्या बांधावर जर जात असतील तर माझी माननीय मुख्यमंत्र्यांकडून किंवा शासनाकडून एक दोन गोष्टीचं उत्तर उद्या त्यांच्या त्या भाषणामध्ये मला अपेक्षित आहे की शासनाने मोठा गाजावाजा करून कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक व पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देण्यासाठी कृषी समृद्धी योजना आणली. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणि कृषी समृद्धी योजनेमुळे शेतकऱ्यांना फार मोठं काहीतरी आम्ही देणार आहोत अशा पद्धतीचा भास या सरकारने निर्माण केला, परंतु मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांनी सुद्धा या योजनेला पाच हजार कोटी रुपये देण्याच्या घोषणा केल्या, परंतु माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सादर केलेल्या पुरवणी मागण्यामध्ये या योजनेकडे शून्य रक्कम आहे. म्हणजे जसं म्हणतात ना की भोपळा हाती दिला तसा शेतकऱ्याला या योजनेमध्ये भोपळा दिला आहे, ही परिस्थिती आज आहे. अध्यक्ष महोदय, का बोलतोय मी? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राजकुरी राजकीय कुरघोडी करायची म्हटली तर अजितदादांकडे खातं आहे म्हणून आपण पैसे दिले नाही का, अशी शंका देखील आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे एकाच मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार ज्या सुधारित पीक योजनेमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे ती योजना तात्काळ लागू केली, मात्र त्यातून होणाऱ्या बचतीमधून शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणूक व पायाभूत सुविधांची कृषी समृद्धी योजनेस आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये आतापर्यंत एक रुपयाही निधी मंजूर केला नाही. आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरता पाच हजार कोटी तरतूद करणे गरजेचे असताना पुरवणी मागणीमध्ये एक रुपयाची सुद्धा तरतूद केलेली नाही. यावरून सध्याच्या सरकारने शेतकऱ्याची कशी थट्टा चालवली आहे हे दिसून येते. अध्यक्ष महोदय, पीक विमा योजनेतील चार ट्रिगल रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. त्यावेळी शेतकऱ्यांचे कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. सुधारित पीक विमा योजनेमध्ये शासनाच्या झालेल्या बचतीची रक्कम कृषी समृद्धी योजनेतून शेतकरी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक व पायाभूत सुविधासाठी वापरली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी दिले होते, परंतु दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिले नाही. असे असताना या योजनेतील पाच हजार कोटीबद्दलचा एक दमडी दिली नाही, हे या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. आणि मग शेतकऱ्याचे कैवारी म्हणून हे सरकार, आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत अशा पद्धतीचा भास करणाऱ्या या सरकारने या गोष्टी का केल्या नाहीत असा प्रश्न Maharashtra तील जनता आणि शेतकरी विचारतात. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचा खुलासा करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव आहे.
कायदा सुव्यवस्थेवरती आपण बोलतोय आणि कायदा सुव्यवस्थेवरती बोलत असताना सगळ्यात मोठा विषय जो अंमली पदार्थाचा, ज्याचं प्रचंड मोठं रॅकेट या Maharashtra त निर्माण होतंय. विजय वडेट्टीवार यांनी अलीकडच्या काळामध्ये कुठे धाडी टाकल्या गेल्या, कुठे अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आहेत, सरकारला आणि पोलीस खात्याला हे माहीत असताना अद्यापर्यंत ते कसे सुरू आहेत, त्याच्यावरती आपण काय कारवाई करणार आहोत, अंमली पदार्थ विदर विकणाऱ्या लोकांना मोका आपण लावावा अशा पद्धतीचं धोरण सरकारने घेतलं तरी देखील याच्यावरती कंट्रोल येत नाही आहे. आणि सगळ्यात असं आहे की जे शाळकरी विद्यार्थी, जे कॉलेजचे विद्यार्थी या अंमली पदार्थ सेवनाला बळी पडतायत त्यांना सुधारण्यासाठी रिहॅब सेंटर जी शासनाने तयार करायला पाहिजे त्याची संख्या कमी आहे. आज जेव्हा आपण ड्रग्जवरती मात करण्यासाठी त्याची चैन मोडली पाहिजे म्हणून कायदा सुव्यवस्थेमध्ये पोलीस आणि गृह खातं या सगळ्या गोष्टीत जी कारवाई करते त्यानुसार या अंमली पदार्थाचं सेवन करून जे बाधित झालेले आमचे तिकडे असलेले तरुण आहेत त्यांना पुन्हा सुधारण्यासाठी रिहॅब सेंटर हे प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये सरकारने निर्माण करणं गरजेचं आहे आणि ती देखील आज काळाची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने देखील सरकारने पावलं उचलणं ही गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, ड्रग्सचं रॅकेट तर Maharashtra त आहे, त्याच्यावरती सातत्याने सरकार, पोलीस खातं आम्ही कारवाई करतो आहोत, युद्ध पातळीवर याकडे लक्ष देत आहोत असं सांगतंय, परंतु Maharashtra मध्ये आणि अनेक शहरात गावात भुरट्या चोऱ्या, घरफोड्या याचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, भुरटी चोरी झाली, मंगळसूत्र मारलं, त्या ठिकाणी त्यांची पर्स, बॅगा त्या महिलांच्या खेचून नेल्या, त्याची तक्रार होते, एफ आय आर होते, मात्र गुन्ह्यात शोधण्याचं प्रमाण जे आहे ते मात्र ज्या प्रमाणात पोलिसांनी करायला पाहिजे ते होत नाही. आणि मग जे लोक ज्यांच्या घरामध्ये चोऱ्या होतात, ज्यांच्याकडे मंगळसूत्र मारली जातात, ज्यांच्या घरफोड्या होतात, ते स्थानिक आमदाराकडे येतात. ते म्हणतात की साहेब पोलिसांना सांगा की याच्याबद्दल आम्हाला काहीतरी शोध लावून त्या पैसे आम्हाला परत मिळतील, त्या वस्तू आम्हाला परत मिळतील, अशा पद्धतीची अपेक्षा केली जाते. परंतु अध्यक्ष महोदय, आत्तापर्यंत आपण आकडेवारी बघा, ज्या भुरट्या चोऱ्या झाल्या आहेत, ज्या घरफोड्या झाल्या आहेत, त्याची रिकव्हरी आज मितीला ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ती होत नाही आणि त्यामुळे फार मोठं नैराश्य आज लोकांमध्ये गृह खात्याबद्दल आहे. अध्यक्ष महोदय, लहान मुलांवरती होणारे बलात्कार त्याची अनेक उदाहरणं आहेत. काल परवाकडे कांदिवलीचा जो बलात्कार झाला तो देखील अत्यंत निंदनीय आहे. Maharashtra च्या अनेक शहरामध्ये, गावामध्ये अशा पद्धतीचे प्रकार घडत आहेत आणि हे सगळं होत असताना या Maharashtra मध्ये लहान मुलींना विकण्याची एक फार मोठी टोळी, ज्यांचं देवाणघेवाण पैशाने होते, अशी टोळी या Maharashtra त काम करते. त्याच्यावरती हे गृह खातं कोणत्या पद्धतीची उपाययोजना करून ही चैन तोडणार आहे आणि याला जेरबंद आपण करणार आहोत, हे देखील या सरकारकडनं आम्हाला या Maharashtra जनतेला आपल्या विधिमंडळाच्या माध्यमातून करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचं देखील उत्तर सरकारकडनं आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण आहे, भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण आहे, ड्रग तस्करी आहे आणि त्याचबरोबर मोठमोठी रॅकेट आहे जी आहेत ती अनेक शहरामध्ये ज्या चोऱ्या करतात त्याच्यामध्ये पश्चिम उपनगरामध्ये आणि शहरी भागामध्ये आता केबल चोरी म्हणजे एम टी एन एलची जी केबल आहे त्याच्या चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. जे सी बीच्या साहाय्याने ही केबल खोदली जाते, रातोरात ती केबल विकली जाते आणि कोट्यावधी रुपयाचा आर्थिक घोटाळा याच्यामध्ये केला जातो. याच्यामध्ये अंधेरी, जोगेश्वरी, दहिसर, मागाठणे या परिसरामध्ये या घटना घडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी पश्चिम S V road, Farooq high school road या ठिकाणी एम टी एन एलच्या केबल चोरीची घटना घडली. पहाटे पाचच्या सुमारास आठ व्यक्तींनी जेसीबीच्या साहाय्याने रस्ते खोदून केबल काढून टाकली आणि ती ट्रकमधून केबलचे तुकडे भरून त्याची वाहतूक करून त्याची चोरी केली गेली. तरी स्थानिक पोलिसांना याची कल्पना नाही. आत्ता त्या ठिकाणी तक्रार नोंदवलेली आहे, परंतु अद्यापर्यंत आरोपी सापडलेले नाहीत. सदर एम टी एन एलची केबल जी फील्ड पॉवर या प्रकारची असून त्यामध्ये शून्य पॉईंट चार एम एमचे गेजचे दोन हजार चारशे जोडी पेअर, एकूण लांबीची तीनशे सत्तर मीटर, तसंच त्यामध्ये शून्य पॉईंट पाच एम एमचे गेजचे दोन हजार जोडी पेअर अशा अनेक ज्या वस्तू आहेत त्याच्यावरती देखील अद्यापर्यंत पोलिसांना हे चोर अद्यापर्यंत सापडलेले नाहीत. सदर प्रकरणी जोगेश्वरी पश्चिम येथे ओशिवरा पोलीस ठाणे, वर्सोवा पोलीस ठाणे, चारकोप पोलीस ठाणे, दहिसर पोलीस ठाणे या ठिकाणी एफ आय आर दाखल आहेत, परंतु अद्यापपर्यंत जे चोर आहेत त्यांना सापडण्यामध्ये या ठिकाणी यश आलेलं नाही पोलिसांना. आणि मला असं वाटतं की या बाबतीत देखील गांभीर्याने विचार करायला पाहिजे. यांना कोणाला राजकीय वरदहस्त आहे का या टोळ्यांना हे देखील पाहिलं पाहिजे. आणि जसं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये फार मोठ्या टोळ्या या शहरांमध्ये, मुंबई शहरासारख्या, पुणे शहरासारख्या, नाशिक शहरासारख्या भागात काम करतायत, तशाच पद्धतीने केबल चोरी करणाऱ्या या टोळ्या पुढे वाढतायत का? आणि या केबल चोरी करणाऱ्या टोळ्या शासनाच्या, केंद्र सरकारच्या कंपन्यांची टाकलेल्या केबलची चोरी करतायत, याच्यावरती देखील निर्बंध कसा येईल याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांना घरं ही आपण देणार आहोत. गिरणी कामगारांना घरं ही मिळाली पाहिजे. गिरणी कामगारांना घरं नवी मुंबईमध्ये मिळतील अशा प्रकारची घोषणा केली, परंतु आमचं म्हणणं असं आहे की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जी घरं मुंबई शहरामध्ये बांधली जातील या गिरणी कामगारांनी फार मोठं योगदान हे संयुक्त Maharashtra चळवळीमध्ये दिले. मुंबईची निर्मिती ज्या पद्धतीने झाली आणि आर्थिकदृष्ट्या मुंबईला सक्षम करण्यासाठी आर्थिक राजधानी म्हणून मुंबईचं नाव लौकिक आहे, त्याच्यामध्ये गिरणी कामगारांचा फार मोठा आणि गिरणी उद्योगाचा हात आहे. मग अशा गिरणी कामगारांना मुंबई शहरामध्येच घरं दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. अद्यापपर्यंत यावरती सरकारने कोणता निर्णय घेतला नाही आणि गिरणी कामगारांना ही घरं मिळाली नाही, हे देखील एक फार मोठी शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये आपण जसं पाहिलं की केबल चोरी मोठ्या प्रमाणात आहे, ड्रग्ज तस्करी जशी मोठ्या प्रमाणात आहे, तशाच पद्धतीने मोठमोठे जुगाराचे अड्डे गांजा विकणे आणि अनेक प्रकारच्या ज्या लॉटरी आहेत ज्या अनधिकृतपणे चालतात त्याचे धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्याच्यामुळे तरुण पिढी बर्बाद होते, घराची घरं उद्ध्वस्त होत आहेत. मग अशावरती प्रशासन म्हणून, गृह खातं म्हणून पोलीस यंत्रणा नेमकं काय करणार आहे याची देखील माहिती या अधिवेशनामध्ये आमच्या या सन्मान्य सदस्यांना मिळणं आवश्यक आहे. आणि म्हणून अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये या विषयावरती जेव्हा माननीय मुख्यमंत्री अथवा संबंधित मंत्री यावरती उत्तर देतील तेव्हा यावरती उपाययोजना करण्यासाठी सरकारने नेमकी कोणती पावलं उचलली आहेत याबद्दलची माहिती ही आम्हाला मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं असेल तर मराठी शाळा या मोठ्या प्रमाणामध्ये बंद होत आहेत. अध्यक्ष महोदय, मराठी शाळा बंद होण्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु मराठी माध्यमाच्या शाळांना बळ देण्याऐवजी Mahayuti शासनाने शिक्षण समायोजन प्रक्रिया राबवण्याच्या शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे मराठी माध्यमाच्या सुमारे सहाशे शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला आहे. या शाळा बंद झाल्या तर सुमारे पंचवीस हजाराहून अधिक विद्यार्थी शाळाबाह्य होण्याची भीती या Maharashtra त आहे. यावरती शासन नेमकं काय करणार आहे याची माहिती या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ मंडळाने शिक्षक मंत्री दादा भुसे यांना हे निवेदन देऊन या मराठी शाळा बंद होण्यापासून वाचवा अशी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. दोन पंचवीस सव्वीसच्या सेवक संच मंजूर झाल्या की ती राबवण्यात येईल अशा पद्धतीचं दादा भुसे यांनी सांगितलं होतं, परंतु मुख्याध्यापक संघ महामंडळाने जे शासनाकडे निवेदन दिलं आहे त्यावर अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही आणि त्यामुळे मराठी शाळा ज्या बंद होत आहेत त्या वाचवण्याच्या दृष्टीने आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. अध्यक्ष महोदय, मी अंतिम आठवड्या प्रस्तावावरती बोलत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पोलिसांना घरं देण्याबाबत या सरकारने भूमिका घेतली. अध्यक्ष महोदय, मुंबई उपनगर पोलिसांसाठी जवळपास दहा हजार घरे उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प काही वर्षापूर्वी थाटामाटात जाहीर केला. मात्र गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या प्रकल्पाचा उद्देश मुंबई पोलिसांना खालच्या पदावरील कर्मचाऱ्यांना परवडणारी घरं, मला बोलू दे, दोन तीन मुद्दे आहेत मी मांडतो आणि संपवतो. एक तास बोलले विजय वडेट्टीवार साहेब, एक तास बोलले. मी मत माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की चर्चा आज रात्रभर चालवा, उद्या उत्तर द्यायचे आहेत, त्यामुळे सगळ्या लोकांना जेवढं बोलता येईल तेवढं द्या ना.
बरं, बोला प्रभू साहेब, बोला बोला प्रभू, इकडे बघा, इकडे लक्ष केंद्रित करा.
तर तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा आम्ही अजिबात डिस्टर्ब नाही करणार.
प्रभू साहेब, माझ्याकडे बघून बोला.
अध्यक्ष महोदय, पोलिसांना घरं देण्याबाबत मोठा त्या ठिकाणी गाजावाजा केला गेला, परंतु मागच्या दहा वर्षामध्ये दहा हजार पोलिसांच्या घराचे काय झालं असा प्रश्न पोलीस कुटुंबीय विचारतात. आणि म्हणून पनवेलमध्ये जमीन घेतली, त्या जमिनीला आज फक्त कुंपण टाकलेलं आहे, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही आणि पोलिसांना घरं मिळत नाही, ही परिस्थिती आहे. आणि जे पोलीस दिवस रात्र आपल्या सगळ्यांचं रक्षण करतात, आपल्या सगळ्यांसाठी रस्त्यावरती असतात, त्यांना मात्र या शहरामध्ये घरं आपण देऊ शकत नाही. हे मला असं वाटतं की सरकारचं फेल्युअर नाही, पण सरकारने यामध्ये पुढचं पाऊल कुठचं टाकलंय, या दृष्टीने नेमकं काय करणार आहे याबाबतची माहिती ही आपल्याला या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक विषय आहे की या राज्यामध्ये आपण शिवभोजन सुरू केलं आणि शिवभोजन सुरू केल्यानंतर आपल्याला कल्पना असेल की हे शिवभोजन ज्यावेळी आपण सुरू केलं त्यावेळेला या Maharashtra मध्ये शिवभोजन केंद्र दोन हजार दोनशे अठ्ठावन्न यांना आपण मंजुरी दिली. त्यापैकी आज जर बघितलं तर एक हजार आठशे पंच्याहत्तर की शिवभोजन भोजन केंद्र सुरू आहेत आणि शिवभोजन केंद्रामधून अंदाजे दोन लाख विद्यार्थी आणि नागरिक हे या ठिकाणी शिवभोजनचा लाभ घेत आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस ते आज तक आहेत, आठ महिने झाले अध्यक्ष महोदय, या शिवभोजन केंद्र चालवणाऱ्या माणसाला अद्यापपर्यंत एक दमडी सरकारकडनं मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतोय की राज्य सरकारचे कॉन्ट्रॅक्टर पैसे मिळाल्यामुळे आत्महत्या करतायत. हीच परिस्थिती उद्या शिवभोजन चालवणाऱ्या या केंद्र प्रमुखांवरती येणार आहे. आठ महिने पैसे सरकारचे न मिळवता हे शिवभोजन चालवणं ही तारेवरची कसरत आहे. ते पैशाची मागणी करतायत, परंतु सरकारने पुरवणी मागण्यामध्ये देखील याची व्यवस्था केलेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या शिवभोजन केंद्रधारकांना जे उर्वरित पैसे आहेत ते आपण नेमके कधी देणार याचा देखील उल्लेख होणं आवश्यक आहे. अन्यथा जर यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत, कर्जाचा डोंगर त्यांच्या डोक्यावरती झाला, तिकडे असणारे दुकानदार होलसेल जे त्यांच्या मागे पैशासाठी तर त्यांचा पिच्छा पुरावा करावा लागले, तर या शिवभोजन चालवणाऱ्या केंद्र प्रमुखाची उद्या आत्महत्या झाली त्याला जबाबदार देखील हे सरकार राहील, अशा पद्धतीचं मी आज सरकारला या ठिकाणी सूचना करतोय. अध्यक्ष महोदय, याबाबत देखील सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, याच आजच्या अजेंड्यावरती आपण बघितलं असेल तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील पंचवीस हजार घरांना पक्क्या स्वरूपाची घरं ही या शहरामध्ये द्यावी असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. सात हजार रुपये भरलेले आहेत. दोन हजार अकराच्या सेन्ससमध्ये या जी घरं आहेत त्यांना पण घ द्यावं अशा पद्धतीचा निर्णय सरकारने घेतला आहे, परंतु अद्यापर्यंत भूखंडाबाबतीत कुठचाही निर्णय होत नाही. आणि मागील दहा वर्षापासून या सरकारमध्ये आम्ही घरं देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते, परंतु उपाययोजना होत नाही. त्यामुळे पंचवीस हजार घरातली लोकं आज प्रतीक्षेत आहेत. ज्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये राहतात त्यांना त्या ठिकाणी ज्या सुविधा आहेत त्या तुटपुंज्या आहेत. शौचालय, पाणी यासारख्या ज्या गोष्टी आहेत ते कोर्टाने सांगितलं आहे की ज्या जुन्या आहेत त्यांना आपण द्या, परंतु या मनुष्यवस्तीमध्ये एक घर तेच असलं तरी आतमध्ये राहणाऱ्या माणसांची संख्या वाढते आणि त्यामुळे यांना कायमस्वरूपी घर देण्याच्या संबंधी सरकार कधी निर्णय घेणार आहे हे या ठिकाणी सरकारकडनं अपेक्षित आहे. आज माझी अर्धा तास चर्चा होती, परंतु आज सभागृहाचं आपण जर परिस्थिती बघितली तर आज आपण ज्या पद्धतीने कामकाज अध्यक्षांनी लावलं त्यामुळे ही अर्धा तास चर्चा होऊ शकणार नाही. माननीय मंत्री महोदयांकडे त्याचं उत्तर येणार नाही, परंतु अंतिम आठवड्या प्रस्तावावरती याबद्दल निर्णय हा या या सरकारने घ्यावा असं मला वाटतं. मी अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे या मुंबई शहराचं नेतृत्व करतो त्या ठिकाणी अनेक प्रोजेक्ट जे असे आहेत जे मुंबई महानगरपालिका आणि सरकार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालवले जातात आणि अध्यक्ष महोदय हे चालवत असताना त्या ठिकाणी पोयसर नदी आहे, त्या पोयसर नदीला लागून असणाऱ्या झोपड्या काढण्यासाठी व्हायटल प्रोजेक्ट म्हणून तो पोयसर नदीचा प्रोजेक्ट हा त्या ठिकाणी घोषणा करू केली गेली, परंतु व्हायटल प्रोजेक्टला लागून असणारा जो रस्ता आहे तिथला, त्या रस्त्यावरती ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्यांना देखील आपण त्या ठिकाणी व्हायटल प्रोजेक्ट म्हणून त्याची घोषणा करावी आणि त्यांना महानगरपालिकेने दोन हजार अकरापर्यंत जे आहेत त्यांना सशुल्क त्या ठिकाणी घर द्यावं अशी मागणी मी आयुक्तांकडे केली आहे. तो व्हायटल प्रोजेक्ट देखील लवकरात लवकर डिक्लेअर करावा अशा पद्धतीच्या सूचना सरकारने महानगरपालिकेच्या आयुक्तांना द्याव्या. अशा अनेक गोष्टी आज या सगळ्या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महावितरण कंपनीचा जो भ्रष्टाचार आहे त्याच्यावरती वडेट्टीवार बोलले. आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती अशी आहे की या महावितरण कंपनीमध्ये आज राजस्थानच्या एका कंपनीला त्या ठिकाणी काम दिलं गेलेलं आहे. पन्नास हजार कॉन्ट्रॅक्टर हे आपल्याकडे आहेत, त्यांचे पन्नास लाख अशा पद्धतीचे मजूर काम करतायत आणि Maharashtra तल्या या कॉन्ट्रॅक्टरला काम न देता ते केवळ राजस्थानच्या एका ठेकेदाराला देऊन या Maharashtra तील या कॉन्ट्रॅक्टरच्या कुटुंबियांचे आणि कर्मचाऱ्यांचे जे काय उपासमारी उद्या येणार आहे त्याला जबाबदारी सरकार राहणार आहे. आणि मला असं वाटतं की राजस्थानवरून या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला आणून ते काम देत असताना फार मोठा भ्रष्टाचार हे काम देण्यामध्ये झालंय की काय अशाबद्दल संशय देखील लोकांच्या मनामध्ये आहे. याच्याबद्दल उहापोह करावा. आजच्या अंतिम आढावा प्रस्तावानिमित्तानं आमचे अनेक हे विदर्भातले लोक बोलतील, त्यामुळे मी विस्तृत त्याच्यावरती बोलणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलत असताना विदर्भाला न्याय देण्यासाठी हे सरकार या ठिकाणून जाताना नेमक्या कोणत्या घोषणा करणार आहे, विदर्भाच्या पदरामध्ये या दहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये नेमकं काय होणार आहे आणि काय मिळणार आहे याची आशा विदर्भाच्या जनतेला आहे. सिंचनाचा आपण बॅकलॉग कशा पद्धतीने भरून काढणार आहोत, शेतकऱ्यांना काय देणार आहोत, उद्योग कशा पद्धतीने आणणार आहोत, आहेत ते उद्योग कशा पद्धतीने जगवणार आहोत, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख या अंतिम आठवडा प्रस्तावात आहे. त्याचं उत्तर सरकारकडे अपेक्षित आहे आणि तर आणि तरच या अंतिम आठवडा प्रस्तावावरती आणि या अधिवेशनाचा फायदा विदर्भाला होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपण सूचना सरकारला द्याव्या.
सन्माननीय सदस्य मंगेश कुडाळ कुडाळकर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.